आणि आता थेट जाऊयात पुण्याला, जिथं मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे ढोल पथक तिथल्या सगळ्यांना भेटी देत आहेत, त्या बघूयात.
परंतु आज मी या शनिवारवाड्यासमोर बोलतोय. मी जवळपास 15-20 एक वर्षानंतर मी बोलत असेल या जागेवरती, कारण मला आठवतंय माझी एक सभा झाली होती आणि त्या सभेनंतर काय झालं, मी अच्छा त्या माझ्या सभेनंतर या शनिवारवाड्यावरती सभांना परवानगी द्यायला बंदी केली होती, त्याच्यामुळे त्याच्यानंतर मी आज बोलतोय इथे. मी काय भाषण करण्यासाठी आलो नाही, परंतु वरून ज्या वेळेला मी हा ढोल ताशाचा गजर इथे ऐकत होतो, तो ऐकत असताना, ती गोष्ट पाहत असताना आपण सर्वच जण सर्वात जास्त आनंद आम्हाला असं वाटतं शिवछत्रपतींना होत असेल की त्यांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली आणि त्या स्वराज्याची स्थापना केल्यानंतर तेच स्वराज्य अटकेपार ज्यांनी नेलं त्या शनिवारवाड्याच्या वास्तूसमोर आज हा इथे ढोलताशाचा कार्यक्रम होतोय. मला असं वाटतं मी वरती ते बघत असताना, एरवी आपण बघतो, पण हे सर्व बघत असताना मला असं वाटतं की सर्वांनाच एक रोमांच उभे राहिले असतील ही गोष्ट ऐकताना आणि पाहताना. एक गोष्ट नमूद करणं खूप अत्यंत आवश्यक आहे. आज ढोल ताशाची परंपरा महाराष्ट्रामध्ये खूप जुनी आहे, ही काही नवीन परंपरा नाही, जुनी परंपरा आहे, परंतु त्याला एक महत्व अशा प्रकारचं प्राप्त करून देण्यामध्ये आपल्या अजय अतुलचा खूप मोठा वाटा आहे, हे आपल्याला विसरता येणार नाही. त्यांचं ते मोरया असेल किंवा त्यांनी ते ढोल ताशाचा एक तरी मध्यंतरी कार्यक्रम पण केला होता, त्याच्यामुळे त्यांना ही श्रेय देणं खूप महत्वाचं आहे. आज तुम्ही सगळेजण इकडे आलेला आहात. इथे जे ढोल ताशाची जी काही पथकं आहेत त्यांना तेही आतुर असतील की त्याच्यापैकी कोणाला बक्षीस मिळतंय, आणि मला असं वाटतं त्यांच्यामध्ये आणि बक्षिसामध्ये मी फारसा वेळ घेत नाही. आज इथे बापट साहेब पण आलेले आहेत. खरं तर उद्याचा भारत बंदचा पुकार दिलेला आहे, पण मला खात्री आहे की त्याच्यामध्ये पेट्रोल आणि डिझेलचे भाव वाढवण्यात बापट साहेबांचा काहीच हात नाहीये. खरं तर म्हणायला गेलं तर आजच्या या कार्यक्रमाला परवानगी ही गिरीश बापट यांच्यामुळे मिळाली, त्यामुळे त्यांना खरं तर फार फार धन्यवाद देईन. गणेश भोकरे आणि त्यांचे सर्व सहकारी यांना मी धन्यवाद देईन. मला माहित नव्हतं खरं तर हे स्वरराज हे माझ्या वडिलांनी माझं लहानपणी पाळण्यात ठेवलेलं नाव, माझे वडील संगीतकार असल्यामुळे त्यांना असं वाटलं की हा काहीतरी संगीतात काहीतरी करेल, परंतु मला वेगळेच राग यायला लागले. त्याच्यामुळे माझं रागाचं परिवर्तन हे इतर ठिकाणी झालं. माझं स्वरराज नाव होतं, आहे अजूनही, पासपोर्टवरती तेच नाव आहे. परंतु मी जेव्हा व्यंगचित्र करायला लागलो आणि व्यंगचित्र करताना मी सुरुवातीची माझी व्यंगचित्र ही स्वरराज नावाने असायची. आणि एके दिवशी मला असं वाटतं एक 6-8 महिन्यातच माननीय बाळासाहेबांनी मला सांगितलं की माझ्या व्यंगचित्रांचं करिअर मी सुरुवात केली ती बाळ ठाकरे नावाने केली, तू आज राज ठाकरे नावाने सुरुवात करायची. आणि तेव्हा माझं राज ठाकरे नावाचं दुसरं बारसं झालं, तेव्हापासून ते राज ठाकरे झालं. त्याच्यामुळे हे माझं मूळ नाव स्वरराज. आमच्या घरामध्ये माझ्या वडिलांनी आणि माझ्या आईचं नाव ठेवलं. सगळी रागावरची नावं आहेत ती सगळी. मधुवंती राग, म्हणजे माझ्या आईचं नाव मधुवंती आणि माझ्या बहिणीचं नाव जय जयवंती, हे दोन्ही रागच आहेत. आणि माझं नाव ठेवलं स्वरराज. पण ते काही तरी प्रयत्न करून पाहिले पण पुढे काही झालं नाही त्याच्यातनं. पण मी आज गणेश बोकरे आणि त्याच्या सर्व सहकार्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे कायमस्वरूपी चालू राहू देत आणि नवीन नवीन येणाऱ्या सर्व तरुणांना यामुळे खूप प्रोत्साहन मिळेल आणि हा मराठी बाणा कायमस्वरूपी तुमच्याकडनं टिकेल अशी एक आशा अपेक्षा बाळगतो. त्याचबरोबर सर्व जी मंडळं आहेत इथे आलेली सगळे काय पथकं आहेत त्यांना एकच फक्त सल्ला देईन, तुम्हालाही तोच सल्ला असेल की जेवढ्या जोरात ढोल बडवता उद्या महाराष्ट्रावरती जे जे कोणी संकट आणेल त्यांनाही तितक्याच ताकदीने बडवायची ताकद देखील तुमच्या पाहिजे. हे एवढे फक्त एक आशा अपेक्षा आपल्याकडनं मी बाळगतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकदा खास आपल्या पुण्याच्या वतीनं मनसे स्टाईलने जोरदार टाळणे साहेबांचं स्वागत करूया, धन्यवाद देऊयात. आपण बहुमूल्य वेळात आलेला आहात. आता जास्त वेळ घेत नाही आपण, आता परीक्षकांना.